तर एवढे सीताफळं सापडलेत, किती एक दोन तीन चार पाच. तर ते ठेवू. आणि आता काय तीन वाजून गेलेले आहेत. अजून एक झाड आहे ते त्याला पण पाहू किती भेटतात ते. तर तोपर्यंत हे ठेवून देते आणि नंतर मला घरी जाऊन हे गवताचं गठुडं टाकून लिंब नेऊन परत एकदा लिंब काढायला यायचं. हाय हॅलो नमस्कार, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारचं शेतातलं काम झालंय आणि जेवणाला सुट्टी झाली. आमचे मामा आहेत आणि मी तिथं लिंब काढले तेवढे, आणि आमचे मामा ही गवात उपटीत. काय पेरलं होतं मामा ह्या गावात रानात? का
तूर.
तूर का?
हम्म.
जरा मोठ्याने बोला की. हा मग आली नाही का?
तूर म्हणा. नाही.
तर मामा आणि मी जेवाय बसले, तर आम्ही जेवतो. काय आणलंय दाखव.
बघायचे काय तर.
हा बघायचंय, दाखव. कशाची भाजी?
कशाच दिसते तुला?
वरण आणलंय का?
हम्म.
भाकरी एकच भाकरी आणली होय?
मग किती आहे पाहिजे?
एक आहे का दोन आहेत? मा माझा काढा बरं, माझ्या डब्यात काय आहे बघा बरं.
मला नाही बुवा.
बघा ना. हा
मला नाही काढायला.
माझा डबा काढा बरं पिशवीतला
कुठं बा डबा आणलाय तो?
आणलाय बघा बरं.
कुठे?
डाळी म्हणलंय त्यात एक. हं
काय चपाती आणली एक.
माझ्या डब हं
हा, भाजी आणली का?
नाही
काय
डाळिंब आहे ना.
काय काय नसतं चहा बी.
हा राहून द्या. तर मामाने आमच्या डाळ बनवली, दे मला थोडी. काय ह्या देखणार द्या.
कशात नाही.
हम्म हलवा थोडं, तुम्हाला पुरायची का?
लय झाली.
तर ठेच आहे.
ठेसा ठेसा बी खाते काय?
<laughs>
मजा आहे मग तुझी.
चल तर आम्ही दोघं जेवून घेतो. आप्पा भाजी चांगली लागते का?
लागते लागते.
लागते?
<laughs>
हा
हो.
चांगली लागते बाई. वरण आणले तुम्ही, तिखट काय नाही.
मग काय.
हा रानात काही बी जात का?
हो.
हम्म शेती किती परवडली यंदा?
भरपूर परवडले.
किती काय किती उडीत किती झाला मग तुम्हाला? हा दुपारचं जेवण झालंय आणि त्या पिरियडमध्ये जरा शेतात फेरफटका मारायचा असतो आणि त्यासोबतच काढून ठेवलेलं आहे. आणि मी नाही काढलं, मामा गवत काढतेत. तर गवत असं बांधून ठेवलेलं आहे. तर ना तिथं सीताफळं सीताफळाचे झाड आहेत म्हणजे नाही का बांधायला शेतात आहेत, पण ही गावठीत. तर आता डोळे पडलेले आहेत का पाहिजे, कारण आता ह्या पिरियडमध्ये सीताफळाला सीताफळं येत असतात. तर चला, ते इथं ना सीताफळाचं झाड आहे आणि ते भरपूर दिवसाचं आहे. आणि आता गेल्या वर्षीपासून आम्हाला तर माहीत पण नव्हतं लई दिवस. तर तसं थोडीशी अडचण आहे. तर ही सीताफळाचं झाड आहे आणि मला सीताफळं तोडायचे. तर इथं सीताफळाला याच्या आधी मी एकदा नेलते. हे पहा डोळा पडलेला दिसतंय का, हे असा डोळा पडलेला आहे. हे एक अजून वरती त्याला एवढा नाही. चल, ते आमच्याकडे आहेत ना ते गावठी नाहीत आणि त्याला काही चव नाही लागत, त्यामुळं जे बांधायला आहेत. याच्या आधी मी ना ह्याचे सात आठ दहा नेलते. तर हे पहा दिसतंय का, आणि वरती सगळ्यात मोठं आहे. तर हे बघा दिसतंय का डोळा. डोळा म्हणजे हे ज्या लाईन आहेत ना त्या अशा स्किन कलर सारख्या नाही का, रेडिश अशा झालेल्या. अजून पण एक आहे तिकडं, अजून अजून. सीताफळ पाहिजे का? सीताफळ पाहिजे? एकच ठेवू का, जास्त नको का? का बरं? हो का, इतके सापडले मला, एवढे सापडले. तिथं मामा लागले कामाला, मला पण आता काम करायचंच आहे. तुला पटकन एका झाडाला बघते आणि मला सर्दी खोकला भरपूर झालेला. आणि ते तिकडल्या प वरतीच्या साईडला होतं आणि ही तिकडं आणि हे इथं सीताफळाचं एक झाड आहे आणि दरवर्षी मोडलं तरी परत येतं. आणि इथं एक छोटंसं शेत आहे. आणि हे केव्हा केलं तर जेव्हा जेव्हा आम्ही कलिंगड लावले होते ना, किती स अठरा सतरा किंवा सोळा पंधरामध्ये, मला एवढं आठवत नाही, तेव्हा हे केलेलं. आणि ते अजून तसंच आहे. आणि तिथंच सीताफळ. आणि हे पहा, हे किती मोठं सीताफळ आहे, हे बघा, पाहिलेच नव्हते. आणि इतकं गरमतंय आणि ऊन पण भरपूर आहे. आणि वरती आहेत, दिसतेत का वरती आहेत, पण आता नको, आता बसच इतके. त्या झाडाचं मी एकच घेतलं कारण इतके काही जाणार नाहीत आणि पिकले ना एक एका वेळेसच पिकते ना, आणि मग ते खाण्यात पण येणार नाही आणि जास्त पिकल्या पण त्याची चव नाही लागत. तर मी इथं ना एका झाडाखाली इथं लिंब पाडून ठेवलेले आहेत आणि याचायचे राहिलेत, आता एवढे मी येसते. लिंबात जायचं मला शर्ट घालावं लागतं, हात मोजा घाल हातातला मोजा घालावा लागतो, नाही तर काटे इतके टोचतात. तुम्हाला तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.